Shri Swami Samarth. तर नमस्कार मंडळी, तर आज आपण आहे अक्कलकोटमध्ये आणि तुम्हाला सर्व स्वामी भक्तांना अक्कलकोटमध्ये आल्यावर स्वामी भक्तांचं दर्शन होते आणि राहण्यासाठी आपल्याला रूम हवे असते. तर आज आम्ही श्री स्वामी समर्थ राजेराय मठ अक्कलकोट इथे आलेला आहे. तिथं ऑपोजिटही तू बेला मातृभवन आहे आणि तिथलं रूम वगैरे आपण माहिती घेऊया. तुम्ही कधी पण आलं तर श्री स्वामी समर्थ राजेराय मठाला भेट द्या, इथलं दर्शन घ्या. श्री स्वामी समर्थ महाराजांचं चैतन्य पादुका आहेत. तर आपण हा व्हिडिओमध्ये बेला मातृभवन बिल्डिंगबद्दल आपण माहिती घेऊया. चला आपण ओके बा, बिल्डिंगबद्दल माहिती द्यायचं जरा. सरळ एंट्री आहे. हा आहे बिल्डिंग बेला मातृभवन आणि तुम्ही एंटरमध्ये जातो तेव्हा तुम्ही स्वागत कक्षाला भेट देऊ शकता. तर तुम्ही स्वागत कक्षेमध्ये जातो, स्वागत कक्षेमध्ये गेल्यावर इथं आपण रूम बुक करू शकतो. फक्त ऑफलाईन पेमेंट आहे, ऑनलाईन नाही. श्री स्वामी महाराजांचा हे राजेराय मठाचं कार्ड आहे. लोकेशन पाहू शकता, नंबर पाहू शकता आणि इथं आपण बुकिंग करू शकतो. आणि इथलं जे काय स्ट्रक्चर आहे ते बघा, नॉन AC room 3 व्यक्तींकरिता 900 रुपये, AC 1800 असं हे सगळं चार्ट आहे. आणि तुम्ही पहाटे इथलं आपण स्वामी राजेराय मठाचं माहिती आहे, 5:30 वाजता काकड आरती, 6 वाजता सगळं भाविकांचा हाताने दर्शन होऊ शकते, अभिषेक चालते. आणि आपण हा नंबरला कॉल करून आपलं रूम बुक करू शकतो. आणि तुम्ही पाहू शकता 1 ते 8 फर्स्ट फ्लोअर आहे, टोटल 4 फ्लोअर आहे ते. सर्व भाविकांना वायफाय पण उपलब्ध आहे राजेराय मठात. आणि हे बघा G2चं चावी, हे पाहू शकता तुम्ही रूम, तुम्ही पाहू शकता हा एक नॉन ACचा रूम आहे. तुम्ही पहा सगळं बेड, गाद्या वगैरे एकदम टॉप लेवलचं आहे. तुम्ही जेव्हा ही की आहे, आपण इथं एंटर करतो की लाईट ओपन होते, सगळं बघा एकदम असलं सुपर डेव्हलक्स रूम आहे. आणि तुम्हाला अख्खा अक्कलकोटमध्ये असलं रूम भेटणार नाही कुठे पण, आणि ह्या रेंजमध्ये तुम्हाला कुठे पण असलं रूम भेटणार नाही, हे गॅरंटी आहे. तुम्ही हा पाहू शकता, इकडं बघा, इकडं व्ह्यू आणि वरचं व्ह्यू चांगलं दिसतं तुम्हाला, वरी पण मी जाऊन दाखवतो. हे बघा एकदम मस्त व्ह्यू आहे. हा आहे नॉन AC room.
आणि तुम्हाला आणि हा आहे आपलं नॉन ACचं बाथरूम. हे बघा तुम्ही, हे बघा, एकदम एकदम हायफाय लेवलचं आपलं स्ट्रक्चर झालेलं आहे इथं, पाहू शकता तुम्ही. हे बघा, एवढं क्लीन राहते. आणि अजून एक तुम्ही पाहू शकता हे, आणि टोटल 4 फ्लोअर आहे. वर जाण्यासाठी तुम्हाला ACचं उपलब्ध पण आहे. आणि एवढं ह्या एरियामध्ये एवढं शांतता आहे आणि हा शांतता तुम्हाला कुठं पण भेटणार नाही, हे माझं गॅरंटी आहे. सध्या आपलं लिफ्ट उघडलेलं आहे, आपण जाऊया डायरेक्ट चौथा फ्लोअरमध्ये जायचं आहे आता. पाहू शकता एकदम सुविधा, एकदम एकदम चांगल्या रीतीने आपलं भक्तांना सुविधा केलेल्या आहे. तर लिफ्ट आहे, जनरेटर आहे, जेव्हा लाईट जाईल त्यांना सगळ्या भक्तांना जनरेटर यूज, एक म्हणजे एका मिनिटचा पण प्रॉब्लेम नाही. सकाळी गरम पाणी बॉयलर आहे, सकाळी अभिषेक महाराजांचा स्वतः पादुकाचं आपण स्वतः अभिषेक करू शकतो. पाहू शकता फोर्थ फ्लोअर. तर आपण चौथा फ्लोअरमध्ये आलेला आहे. आता आपण नॉन AC पाहिलेलं आहे. आता 8 व्यक्तींकरिता एक हॉल आहे आणि ते आपण पाहूया. चला मित्रांनो, तर आपण हॉलमध्ये आलेलो आहे. हे 8 व्यक्तींकरिता आहे, तुम्ही पाहू शकता. हे बघा किती चांगल्या रीतीने हॉल, आपलं लाईट पण आपण चालू करू. थांबा. ह्याच्यामध्ये हे की असते, ह्याच्यामध्ये इन्सर्ट करायचं. ओके, हे बघा 8 व्यक्तींकरिता हॉल आहे फक्त 1500 रुपयामध्ये. तुम्ही चार्ट पाहू शकता, मी चार्ट घातलेला आहे. हे बघा वरच्यासाठी आपण असं ग्रीड चढून इथं आपण झोपू शकतो. आपण इथं पण झोपू शकतो. म्हणजे सगळं 8 बेड आहे ती. आपलं फॅमिली वगैरे मोठं जर असेल तर आपण हा रूम परचेस करू शकता. आणि ह्याचा आपण थंड पाणी दोन्हीचं सोय आहे. आणि इथलं आपण इंग्लिश टॉयलेट आहे. 24 hours light water supply आपल्याकडं, म्हणजे काही प्रॉब्लेम येणार नाही. आणि तुम्हाला अजून एक दाखवतो, इकडे या. हे बघा व्ह्यू बघा तुम्ही इथं, तुम्ही जर इथं बसलो समजा हॉल घेतलो, व्ह्यू दाखवतो तुम्हाला. हे बघा व्ह्यू बघा माऊली मित्रांनो, सगळं आपलं हे राम मंदिर आहे. इथं काय आहे, हे राम मंदिर आहे. हे बघा, हे तुम्ही पाहू शकतो. आणि हे सगळं ते विहीर आहे आणि ते ग्राउंड आहे. तुम्ही जर 1-2 दिवसासाठी जर स्टे करत असेल तर तुम्हाला फिरण्यासाठी संध्याकाळी आपलं सगळं माहिती होईल.
लॉक करतो मी. तर आपण आता हे हॉल पाहिलेला आहे. तुम्हाला कसं वाटलं असंच कमेंट करा. जर अक्कलकोटला आलास तर इथं स्टे करण्याचं तुमचं ट्राय करा. ओके, चला आपण हे काढूया की. तर आपण AC room आता पाहूया. चला, तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता आता हा रूम रेडी केलेला आहे आणि हा ACचा रूम आहे. तुम्ही पाहू शकता ACचा रूम आहे आणि हा ACचा रूम, चला आता. आणि हा रूम तुम्ही बघितल्यानंतर एवढं एकदम ओरिजिनल रूम हा पण हा म्हणतो. तुम्हाला एक मी व्ह्यू दाखवणार होतो. व्ह्यू बघा, तुम्हाला इथून एक व्ह्यू येणार आणि तिकडला व्ह्यू आहे. आणि तुम्हाला वॉशरूम दाखवतो. चला, हे बघा, एकदम रॉयल क्वालिटीचं वॉशरूम आहे आणि तुम्हाला गरम पाणी, थंड पाणी इथं पण सगळं भेटेल. हे बघा, हे असलं वॉशरूम आहे. मित्रांनो तुम्हाला हॉल दाखवलो, नॉन AC दाखवलो, AC दाखवलो. एकदम माझं म्हणणं आहे अक्कलकोटमध्ये असले रूम तुम्हाला कुठं नाही भेटत. आणि तुम्हाला चौथ्या फ्लोअरमध्ये अजून एक गोष्टी दाखवतो. अख्खा अक्कलकोट आपण पाहू शकतो. इथून तुम्ही पाहू शकतो आपलं तिथं वटवृक्ष महाराजांचं मंदिर आहे, स्वामी वटवृक्ष मंदिर आहे, तिथं मंदिर आहे. आणि तुम्ही सगळं हे आपलं राजेराय मठ खाली. चला तुम्ही मी वर दाखवतो अजून लास्ट आलेला आहे. टेरेसवर आल्यानंतर आपला अख्खा अक्कलकोट कव्हर होतो. तुम्ही पाहू शकता इकडे या अक्कलकोटमध्ये मेन म्हणजे तुम्ही पाहू शकता तिकडे आहे वटवृक्ष महाराजांचं मंदिर आणि इकडे आहे समाधी मंदिर. तुम्ही पाहू शकता स्ट्रेट समाधी मंदिर आहे. हे आपलं राजेराय मठ आहे आणि हे आपलं ओल्ड पॅलेस आहे तिथं आणि हॉस्पिटल आहे गव्हर्नमेंटचं. इकडं बघा तलाव किती भरलेला आहे मित्रांनो, पूर्णपणे तलाव भरलेला आहे. पहिला खूप कमी पाणी होतं आणि पहिला पाणी इथंपर्यंत होतं आणि एवढं वाढलेलं आहे कारण पाऊस आजकाल तुम्हाला माहिती आहे पाऊस खूप प्रमाणामध्ये वाढलेला आहे. हे होतं आपलं राजेराय मठाचं एक बेला मातृभवन म्हणून तुम्ही वर पाहू शकता, बेला मातृभवन अख्खा अक्कल. तर तुम्ही आता बाहेरचं तुम्ही पाहू शकता बिल्डिंग कसं आहे बघा. तुम्ही अजून एकदा सांगतो, अक्कलकोटमध्ये असलं रूम्स कुठं पण भेटणार नाही. प्लीज इथं या, एवढं शांतता आहे. ओके, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.